अमरावतीचे माजी मंत्री, माजी आमदार jagdishgupta यांचा शिवसेनेत प्रवेश. अमरावती विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व माजी मंत्री jagdishgupta यांच्यासह माजी महापौर, 3 माजी स्थायी समिती सभापती, माजी विरोधी पक्षनेते आणि 7 माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते भगवा हाती घेत shivsena पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत माजी महापौर नितीन वानखडे, माजी स्थायी समिती सभापती नितीन चांडक, राजू राठी, विलास रोंगे, माजी विरोधी पक्षनेता सुरेंद्र पोपली यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्याबरोबर मनीष जोशी, सुभाष रत्नपारखी, प्रशांत महाजन, अनिल कडू, भास्कर मानमोडे, वासुदेव देऊळकर, डॉक्टर राजेश जयपूरकर यांनी या 7 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. अग्रवाल समाजाचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष किशोर गोमंतका, खामगाव अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष मनोज खंडेलवार, मराठा महासंघाचे अमरावती अध्यक्ष गणेशराव रेखे, शाहू समाजाचे अमरावती अध्यक्ष रामचंद्र गुप्ता यांनी देखील आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रसंगी माजी खासदार आनंदराव अडसूळ, कॅप्टन अभिजित अडसूळ, प्रीती बंड, shivsena सचिव राम रेपाडे, माजी ज्येष्ठ नगरसेवक पांडुरंग पांटिक प्रामुख्याने उपस्थित होते. Loktrishulnews.
Like, comment, and subscribe.